घटक 3, संवेदन स्वरूप, संवेदन संघटनांची तत्त्वे. 3.2.1. संवेदन स्वरूप व अर्थ. वेदन व संवेदन या दोन्ही प्रक्रिया एकाच बोधनात्मक प्रक्रियेचे दोन भाग आहेत. वेदन अगोदर होते व नंतर संवेदन. परंतु वेदनाची प्रक्रिया कोठे संपते व संवेदन केव्हा सुरू होते हे दाखविणे कठीण आहे. वेदनाशिवाय संवेदन अशक्य आहे. संवेदन हा संकीर्ण अनुभव आहे. संवेदनात पूर्वानुभवाच्या स्मृतींचा समावेश होतो. उदाहरणार्थ, चौकातील लाल दिवा. अवधान व संवेदन आणि अध्ययन 15. दिसताच वाहने थांबवतात व हिरवा दिवा दिसताच वाहने जाण्यास सुरुवात होते. या ठिकाणी लाल दिवा हे थांबण्याचे तर हिरवा दिवा जाण्याचे क्रियादर्शक संकेत आहेत. या संकेतांचा अर्थ व्यक्ती अनुभवातूनच शिकत असते. म्हणूनच वुडवर्थ म्हणतो, सांकेतिक खुणांच्या अर्थाचे आकलन होणे म्हणजेच संवेदन होय. संवेदन ही वेदनानुभवाची प्रत्यक्ष क्रिया असून ती भौतिक उद्दीपकांची अप्रत्यक्ष क्रिया आहे. संवेदन म्हणजे वेदन अधिक अर्थ होय. संवेदन होण्यासाठी वेदनाची आवश्यकता असली व कधीकधी वेदनांच्या आधारावर संवेदन होत असले तरी यात विसंगती आढळते. संवेदन स्थैर्याच्या घटना आकाराचे स्थैर्य, आकृतीचे स्वैर्थ, दीप्तीचे किंवा तेजस्वितेचे स्थैर्य व भ्रम यांसारख्या घटनांमध्ये संवेदनाची विसंगती आढळते. परंतु आकृती, आकार व दीप्ती स्थैर्याच्या घटना विशिष्ट मर्यादेपर्यंत अनुभवाला येतातच व त्या घटना लाभदायक आहेत. टिचनेरच्या मतानुसार संवेदनात अर्थ महत्त्वाचा असून पूर्वानुभव व स्मृतीमुळे संवेदन सार्थ होते. गेस्टाल्ट समष्टीवादी संप्रदायानुसार संवेदन ही एकीकरणाची प्रक्रिया असून मेंदूतील तांत्रिक संघटनशक्तीमुळे संवेदन होते. वेदन व संवेदनाला वेगळे करता येणार नाही. आपल्याला लाल रंग, निळा रंग कळत असले तरी लाल रंगाचे फूल, निळ्या रंगाचे फूल असे संवेदन आपणास होते. केवळ लाल वा निळा असे नव्हे. संवेदनात वस्तूचे गुण कळतात. त्यासाठी बौद्धिक स्तर असावाच लागतो. संवेदन प्रक्रियेचे विश्लेषण करून अभ्यास केला जातो. परंतु समष्टीवादी मतानुसार असे विश्लेषण करून त्याचे वेगवेगळ्या भागात तुकडे करून संवेदनाचा अर्थ समजणार नाही. व्यक्तीच्या समग्र जाणीवेतून निर्माण होणाऱ्या संवेदनाला समष्टीच्या रूपानेच अभ्यासिले पाहिजे. Whole is greater than the sum of parts. वेगवेगळ्या भागांची बेरीज करून एक संपूर्णता निर्माण करता येणार नाही. वस्तू किंवा वस्तूचे एखादे अंग पाहताना ते समग्र रूपानेच होत असते, तुकड्या तुकड्याची बेरीज केल्याने नव्हे. क. वेदन व संवेदन. वरील भागात आपण वेदन व संवेदन वेगळे आहेत असे दाखविण्याचा प्रयत्न केला आहे. तसे वेदन व संवेदन यात अंतर जरूर आहे, पण त्यांना पूर्णतः विभक्त करता येणे अशक्य आहे. वेदन आधी होते, संवेदन नंतर होते. पण वेदन कोठे संपते व संवेदन केव्हा सुरू होते हे स्पष्टपणे दाखविता येतच नाही. वेदन हे इंद्रियजन्य प्राथमिक ज्ञान आहे, ते निर्विकल्प आहे. संवेदनात इंद्रियजन्य ज्ञान अंतर्भूत असले तरी संवेदन विकल्पयुक्त असते. वेदनात अर्थ नसतो. संवेदनात वेदनांना अर्थ दिला जातो, म्हणूनच संवेदन ही अर्थपूर्ण प्रक्रिया असते. या अर्थावर व्यक्तीच्या प्रेरणा, गरजा, संदर्भ आदीचा परिणाम होतो.
वेदनात हे अभिप्रेत नाही. शुद्ध वेदनाचा अनुभव अशक्यच आहे, कारण अनुभवाचा अभाव हे फार तर नवजात अर्भकासाठी शक्य आहे. परंतु उद्दीपकांना अर्थ दिला जातो तो व्यक्तीच्या अनुभवातूनच हे सत्य आहे. संदर्भातूनच, शिकण्याच्या प्रक्रियेतूनच बालक वस्तू व आकार यांना जाणण्याचा प्रयत्न करीत असते. ख. संवेदन प्रक्रियेचे विश्लेषण. संवेदन ही संकीर्ण प्रक्रिया आहे हे आपण यापूर्वी अभ्यासले आहे. संवेदनाच्या या संकीर्ण प्रक्रियेत पुढील प्रक्रियांचा समावेश होतो. 1. आदायक प्रक्रिया. संवेदन हे कोणत्यातरी संवेदनेंद्रियाशी संबंधित निगडीत झालेले असते. संवेदनाची ही पहिली पायरी आहे. दृष्टी, श्रवण, गंध, स्वाद व त्वचा संवेदनापैकी कोणत्यातरी आदायक अंगाच्या प्रक्रियांना अनुसरून संवेदनात्मक अनुभव निर्माण होत असतात. काही संवेदनात्मक अनुभव आंतरिंद्रिय किंवा स्नायुसंवेदनात्मक असतात. सामान्यतः कोणत्याही संवेदनात अनेक संवेदनात्मक प्रक्रिया एकाच वेळी उद्दीपित होतात असे आढळते. उदाहरणार्थ, गुलाबाचे फूल दिसताच डोळा, नाक, त्वचा या तीन घ्राणेंद्रियातील आदायक पेशींच्याद्वारे व्यक्तीला त्याचे अनुक्रमे रंग, गंध व स्पर्श याचे वेदन होते. आदायक प्रक्रियांद्वारे होणाऱ्या वेदननिर्मितीला संवेदनात महत्त्वाचे स्थान आहे. 2. एकीकरण प्रक्रिया. निरनिराळ्या आदायक प्रक्रियेपासून एकाच वेळी मिळणारे वेदनाचे एकीकरण संवेदनासाठी आवश्यक असते, नाहीतर होणारे संवेदन अपुरे वा चुकीचे होऊ शकते. तुरटी व खडीसाखर यांच्या बाबतीत केवळ दृष्टिवेदनावर अवलंबून राहून चालणार नाही, तर त्यात स्वादवेदनसुद्धा विचारात घ्यावे लागेल, तरच या दोन पदार्थाचे अचूक संवेदन होईल. 3. प्रतिकारात्मक प्रक्रिया. एखाद्या वस्तूने विशिष्ट ज्ञानेंद्रिये उद्दीपित झाल्याबरोबर त्याच प्रकारच्या उद्दीपनासंबंधीचे पूर्वानुभव जागृत होतात. आपल्या जीवनात बरेचदा विविध वस्तूंशी आपले अनुभव व आपल्या भावना निगडीत असतात. केवळ एखाद्या वस्तूचे चित्र पाहताच वस्तूच्या स्पर्श, रूप, गंध इत्यादी विषयक पूर्वानुभवाची जागृती होते. अनुभवाची ही जागृती प्रतिकात्मक होय. वस्तूबद्दलच्या कल्पना जागृत होणे, स्मृती होणे म्हणजे प्रतिकात्मक प्रक्रिया होय. उदाहरणार्थ, एखाद्या मित्राने निरोप घेताना आपल्या दुसऱ्या मित्राला एक सुंदर घड्याळ भेट म्हणून दिलेले असते. ती भेटवस्तू मित्राच्या आठवणीचे चिरंतन प्रतीक बनते. अशा वेळी ती वस्तू दिसताच किंवा त्या वस्तूच्या कल्पनेनेही या मित्राचा सहवास, आठवणी आपल्या डोळ्यांसमोर साद्यंत उभ्या राहतात. अशा वेळी त्या वस्तूचे संवेदन झाले असले तरी प्रतिकात्मक प्रक्रियेमुळे गतस्मृतींनाही उजाळा मिळतो. कोणत्याही उद्दीपकामुळे मज्जाविषयक क्रिया जागृत होतात व त्या क्रियांचे सूचन चिन्ह कोणत्यातरी प्रकारे उमटलेले असते व त्यामुळे मूळ अनुभवाचे प्रतीक निर्माण झालेले असते. मूळ अनुभव जेवढा तीव्र तेवढे हे प्रतीक पक्के असते. त्यामुळे तो अनुभव आपल्या मनःचक्षुसमोर उभा राहतो. 4. भावनात्मक प्रक्रिया. संवेदनाशी भावनिक घटकही संबंधित असतात. ज्या वस्तूचे संवेदन होते ती वस्तू आपणास प्रिय किंवा अप्रिय वाटत असते. वस्तूसंबंधीच्या पूर्वानुभवानुसार काही वेळा ह्या भावना निर्माण झालेल्या असतात. एखादी वस्तू पाहताच त्या वस्तूच्या सान्निध्यात घडलेले प्रसंग जागृत होऊन सुखदुःखात्मक भावना उचंबळून येणे स्वाभाविक आहे.
तसेच काही संवेदनात्मक अनुभव निसर्गतःच प्रिय वा अप्रिय असतात. काही अनुभव तटस्थही असू शकतील. शेजाऱ्याशी कडाडून भांडण झाले असले तर कालावधी लोटल्यावरही तो शेजारी दिसताच किंवा कल्पनेने तो अनुभव आठवताच दुःखभावना जागृत होतात. थोडक्यात, कोणत्याही प्रकारचा संवेदनात्मक अनुभव लक्षात घेतला तर त्यातवरील चारही प्रक्रियांचा समावेश होतो असे म्हणता येईल. संबंध तर निश्चित असतो. असे असले तरी प्रत्यक्ष अनुभवात प्रक्रिया वेगवेगळ्या करून दाखविता येत नाहीत. एकाच वेळी त्या सर्व चारही प्रक्रिया अथवा त्यांपैकी काही घडत असतात. त्यांचा परस्परांशी संबंध असतो आणि संवेदनात त्या सर्वांचा एकत्रित असा अनुभव येतो. उदाहरणार्थ, स्वयंपाकघरात अन्न शिजत असल्याच्या संवेदनाचा विचार करा. संवेदन होत असताना दृष्टिवेदन, गंधवेदन, श्रवणवेदन इत्यादी आदायक प्रक्रियांचा संबंध येतो. डोळ्यांना अन्नवस्तू दिसतात, नाकाला त्याचा वास जाणवतो. अन्नपदार्थ तळले वा परतले जात असल्याचा वा फोडणी जळण्याचा आवाजही ऐकू येतो. एक घटक या नात्याने या सर्व मज्जा प्रक्रिया निर्माण होत असण्याचा अनुभव येतो. त्याच वेळी प्रतिकात्मक प्रक्रियांची जागृती होते. गेल्या वेळी असा पदार्थ खाण्यात आला असेल तर त्याची आठवण होते व जणू काही त्या पदार्थाची चव आताच आपण घेत आहोत असेही अस्पष्टपणे जाणवताच त्या वस्तूचा खमंग वास प्रिय वाटतो. ह्या प्रकारे आदायक प्रतिकात्मक भावात्मक प्रक्रियांच्या जागृतीवर संवेदन आधारलेले असते. याचा अर्थ संवेदनात्मक अनुभवाचे वरील प्रक्रियांद्वारे संपूर्ण स्पष्टीकरण होते असे नाही. याखेरीज संवेदनात इतर अनेक गोष्टींचा संबंध येत असतो. संवेदनावर अनेक गोष्टींचा प्रभाव पडत असतो. त्याचा विचार आता आपणास करावयाचा आहे. 3.2.2. संवेदनावर प्रभाव पाडणारे घटक. क. संवेदनावर संनिवेशाचा परिणाम. संनिवेशाचा मानसिक तयारी किंवा तत्परतेशी संबंध आहे. आवधानिक संनिवेशानुसार संवेदनाचे स्वरूप बदलत असते. संनिवेश सूचनाद्वारे निर्माण करता येतो किंवा मूळ प्रेरणेच्या स्वरूपानुसार निर्माण झालेला असू शकतो. मानसशास्त्रीय प्रयोगशाळेत संदिग्ध आकृतीचा उपयोग केला जातो. ह्या आकृती एका उपकरणाद्वारे अत्यल्प काळ दाखविल्या जातात. आकृती दाखविण्यापूर्वी वेगवेगळ्या प्रयोगव्यक्तींना वेगवेगळ्या सूचना दिल्या जातात व ह्यामुळे कोणत्या गोष्टींची अपेक्षा करावयाची याबाबत वेगवेगळे संनिवेश जागृत होतात. आकृती पाहताक्षणीच प्रयोगव्यक्तींना तशीच आकृती काढावयाची असते. एका प्रयोगव्यक्तीला अशी सूचना दिली की तुम्हास चष्म्याचे चित्र दाखविले जाईल. दुसऱ्या प्रयोगव्यक्तीला अशी सूचना दिली की तुम्हास डंबेल्सचे चित्र दाखविले जाईल. वस्तुतः दाखविले गेलेले मूळ चित्र असे होते, ज्या प्रयोग व्यक्तीला जी सूचना दिली होती त्यानुसार त्याने चित्र काढलेले आढळते. पहिल्या व्यक्तीने तर दुसऱ्या व्यक्तीने असे चित्र काढले. यावरून असे दिसते की चष्म्याचे चित्र पाहण्याची अपेक्षा करणाऱ्याने चष्म्याचे चित्र तर डंबेल्सचे चित्र पाहण्याची अपेक्षा करणाऱ्या व्यक्तीने डंबेल्सचे चित्र काढले. अशा प्रकारे सूचनाद्वारे अपेक्षावृत्ती निर्माण होऊन संवेदनावर तिचा ख. संवेदनावर पूर्वानुभवाचा व पूर्वसंस्काराचा परिणाम. वातावरणातील वस्तू वा घटनांचे संवेदन होत असताना व्यक्तीच्या पूर्वानुभवाचा परिणाम त्यात अंतर्भूत असतो.
कोणत्याही वस्तू वा प्रसंगाने पूर्वी आपल्याला ज्या प्रकारे उद्दीपित केलेले असते, त्यावेळी आपल्या ज्या व जशा प्रतिक्रिया झाल्या असतील त्याप्रमाणे त्या प्रसंगाचा अर्थ आपण लावत असतो. पूर्वानुभवाच्या आधाराने आपण अनेक घटनांना अर्थ देत असतो, त्या पूर्वापेक्षेने त्याच्याकडे पाहतो. आवश्यकता भासली तरच त्यात बदल करतो. त्या बदलांना आपण पडताळून पाहतो. व्यक्ती विशिष्ट पूर्वग्रहांचा आपल्या संवेदनावर परिणाम होत असतो. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात विचार करण्याची, वर्तन करण्याची अशी एखादी शैली असते. त्या शैलीनुसार ती व्यक्ती उद्दीपनाचा अर्थ लावित असते. म्हणूनच तर दोन व्यक्तींना समान उद्दीपक वस्तूंचे संवेदन भिन्न भिन्न होते. नवीन परिस्थितीचाही अर्थ लावताना मनुष्य आपल्या पूर्वानुभवाच्या चौकटीत बसण्याचा प्रयत्न करतो. एखादी घटना एखाद्या व्यक्तीला अत्यंत क्षुल्लक वाटते तर तीच घटना दुसरीला महत्त्वाची वाटते. उदाहरणार्थ, कोट्यधीशाला 1 रुपयाचे मूल्य जाणवणार नाही, भिकाऱ्यास तो 1 रुपया मोलाचा वाटतो. पूर्वानुभवामुळे सूचक चिन्हांचे दर्शनीकरण होताच संपूर्ण परिस्थितीचे संवेदन एकदम होऊन प्रतिक्रियेची दिशा ठरते. ग. संवेदनावर संदर्भाचा परिणाम. परिस्थितीच्या संदर्भानुसार संवेदनाचे स्वरूप ठरत असते, बदलत असते. संदर्भ परिचित नसेल व संदिग्ध असेल तर एखाद्या घटनेचे संवेदन नीट होत नाही. एखाद्या राष्ट्रीय महान नेत्याच्या निधनामुळे शाळेला सुट्टी दिली तरी विद्यार्थी टाळ्या वाजवित नाहीत. महाविद्यालयातील कबड्डी चमूने करंडक आणला तर टाळमृदंगाच्या सुरांत मिरवणूक काढून आनंद व्यक्त करण्यात येतो. यावेळी सुट्टीही जाहीर केली तर प्रचंड टाळच्यांच्या गजरात सुट्टीचे स्वागत होते. परिस्थितीचे पूर्ण संवेदन आपण कशा प्रकारे करतो यावर आतील भागाचा अर्थ अवलंबून असतो. कधीकधी तर परिस्थितीचे पूर्ण आकलन करताना त्यातील वेगवेगळ्या भागांच्या अर्थाचा विचार केला जात नाही, तर कधी त्यांना निराळाच अर्थ प्राप्त करून दिला जातो. सहज लक्षात न येणाऱ्या चित्रांनी समाविष्ट अशा गूढ आकृतीच्या किंवा खंडित चित्रणाद्वारे कॅमोफ्लेज संदर्भाचा प्रभाव स्पष्ट दिसतो. भौमितिक आकृतीद्वारे तो प्रभाव दाखविता येतो. उदाहरणार्थ, वरील चित्रातील पहिली आकृती 1 ही इतर आकृतीमध्ये 2, 3 व 4 दडलेली आहे. परंतु काही आकृतीत ती लवकर दिसते तर काहीमध्ये ती ओळखणे कठीण जाते. व्यक्तीला पहिली आकृती बाकीच्या आकृतीत समाविष्ट आहे असे न सांगितल्यास कदाचित या आकृतीचे इतर आकृतीत संवेदनसुद्धा होणार नाही. सांगण्याचे टाळते, परंतु सुखद शब्द चटकन उच्चारते. त्याप्रमाणे असेही दिसते की व्यक्ती जेव्हा समूहात असते त्यावेळी ती व्यक्ती समूहाचे जे मत, विचार असेल त्यास अनुकूल असे मान्य करते. इतरांच्या निवेदनानुसार आपणासही तसाच अनुभव येतो असे सांगते. 3.2.3. संवेदनाचे संघटन. सर्वसाधारणपणे असे दिसते की काही प्रकारच्या उद्दीपनामुळे सर्वांना एकाच प्रकारचे संवेदन होते. वातावरणातील उद्दीपकामुळे मिळणारी अलग अलग वेदने संघटित होऊन आपणास वस्तूच्या संघाताचे संवेदन होत.
असते. हे संघटन का व कसे होते? यात मेंदू, मज्जासंस्था, अध्ययन, अनुभव याचा किती कार्यभाग आहे? हे संघटन जन्मजात की पूर्वानुभव अध्ययनामुळे होते? या प्रश्नांच्या बाबतीत निश्चित असे मत देता येत नाही. तथापि काही विशिष्ट अवस्थेत व्यक्तीचे संवेदन एकसारखे व एक प्रकारे होते. सांवेदनिक अनुभवाचे संघटन होते हे मात्र निश्चित. व्यक्तीमध्ये संघटन करून समूहीकरण करण्याची प्रवृत्ती दिसते. जेव्हा आमच्यासमोर अनेक उद्दीपक उपस्थित होतात तेव्हा आपण त्या उद्दीपकाचे समूहीकरण करण्याची प्रवृत्ती दर्शवितो. आकृती क्र. 3.2. समूहीकरण. वरील आकृती 3.2 मध्ये छोटे छोटे भरीव चौकोन आहेत. त्या चौकोनांकडे दृष्टी स्थिर केली तर त्यात अनेक प्रकारे सापेक्ष समूह लक्षात येतात. कधी उभ्या रांगेतील चौकोनांचा समूह दिसेल तर कधी आडव्या रांगेतील चौकोनांचा समूह दिसेल तर कधी चार भरीव चौकोनात अधिक चिन्ह अधिक आढळून येईल. क. संवेदन संघटनविषयक समष्टीवादी दृष्टिकोन. गेस्टाल्टवादी समष्टीवादी मानसशास्त्रज्ञांनी संवेदनाविषयी व संवेदन संघटनाविषयी काही नियमांची, तत्वांची चर्चा केली आहे. संवेदन अनुभवांचे विश्लेषण करता येणे म्हणजे संवेदनातील अलग अलग वेदनांचा अनुभव करणे. मात्र यामुळे संवेदनाचे संकीर्ण संश्लेषक रूपच नष्ट केल्यासारखे होते. संवेदनातील संघटन ही प्रवृत्ती आहे. सांवेदनिक अनुभवाचे संघटन करण्याकडे आपला उपजत जन्मजात कल असतो. त्यासाठी अनुभव अध्ययनाची आवश्यकता नाही. कोणत्याही वस्तूचे, घटनेचे स्वरूप समग्र रूपाने ॲज अ होल होत असते. समग्र परिस्थितीचे एकावेळी संवेदन होते. एखाद्या वस्तूच्या भागाकडे पाहताना तो भाग संपूर्ण रूपाने, समग्र रूपाने दिसत असतो, जाणवत असतो. भिन्न भिन्न वेदने निर्माण होऊन मग एखाद्या गोष्टीचे संघटित संवेदन होते असे घडत नाही. उद्दीपनाचे संवेदन कोणत्याही पार्श्वभूमीच्या आधारे होते. पार्श्वभूमीचा आकृतीवर प्रभाव पडतो. चित्राच्या एका भागाकडे आकृती म्हणून लक्ष दिल्यास शेष भाग पार्श्वभूमी म्हणून असतो. वेदनिक अनुभवांचे संघटन आपोआप होत असते. सर्वांना एकसारखेच होत असते. याचा अर्थ संवेदनावर पूर्वानुभव, संदर्भ, सूचना इत्यादी घटकांचा होणारा परिणाम नाकारणे असा नाही. एखादी वस्तू ही वस्तुरूपाने संघातस्वरूपी दिसते. तिच्या विलग भागांची वेदने निर्माण झाल्यावर नंतर ती वस्तू दिसते असे नाही. वर्दायमरने प्रयोगावर आधारित असे सांगितले की वस्तूचे संवेदन वस्तूच्या पूर्ण रूपात होते. साहचर्यवाद्यांनी केलेली चूक समष्टीवादी विचारांत दुरुस्त करण्याचा प्रयत्न दिसतो. समष्टीवादी मतानुसार संवेदन प्रक्रिया भौतिक पदार्थाच्या उत्तेजित होण्यामुळे व्यक्तीच्या मज्जासंस्थेतील शारीरिक प्रक्रियांनी निर्धारित होते. व्यक्तीला जे काही दिसते ते बरेचसे त्या वस्तूने निर्माण केलेल्या वेदनावर अवलंबून आहे. भौतिक स्थिती, देशीय संबंध यांचा महत्त्वाचा वाटा आहे. परिचयाचा संवेदनावर प्रभाव पडेलच असे सांगता येत नाही. समष्टीवादी विचारवंतांच्या मते उभार व चांगली आकृती हे दोन्ही प्रोत्साहक कारक असून अपूर्ण असेल त्याला पूर्ण करणे, पूर्ण सुंदर भरीव चित्र पाहणे ही प्रवृत्तीच असते. ही मेंदूमुळे घडत असते. समष्टीवादी मानसशास्त्रज्ञांनी सांवेदनिक अनुभवाच्या संघटनाची तत्त्वे सांगितली आहेत. हे संघटन सर्वांना एकसारखेच होते असे त्यांचे मत असून त्यासाठी पूर्वानुभव अध्ययनाची आवश्यकता नाही असे त्यांचे मत आहे. आता आपण काही महत्त्वाच्या संवेदन संघटन तत्वांची पुढे चर्चा करणार आहोत. ख. संवेदनातील संघटनाची तत्त्वे. 1. समीपता, सान्निध्या, निकटता, प्रॉक्सिमिटी. जवळजवळ असणारे उद्दीपक एकत्रितपणे पाहिले जातात. समीप असणारे उद्दीपक एक समूहरूपाने लक्षात येतात. स्थलकालानुसार सान्निध्य समीप असणाऱ्या घटकांना एकत्रितपणे समूह न करण्याची प्रवृत्ती असते व त्याचे समग्र संवेदन होत असते. या संदर्भात कोहलरने महत्त्वपूर्ण प्रयोग केला आहे. Image text extraction and translation. The provided image contains text in Marathi. I do not have the capability to translate images directly, therefore I cannot provide a translation. To get the translation, you will need to first extract the text using OCR software and then use a translation tool. आकृतीकडे पाहिले असता प्रथमतः आपल्याला एकमेकांच्या जवळ आहेत त्या तीन तीन फुलांचे संघटन दिसून येते आणि इतरांच्या मानाने अधिक जवळ आहेत, निकट आहेत त्या सहा सहा फुलांचे संघटन दिसते की जे एकमेकांच्या जवळ आहेत. आकृती आ पाहिल्यास दोन रेषांचा एक असे पाच समूह दिसतात, पण 10 रेषा दिसतात असे होत नाही. समीपता हे स्थलात्मक वैशिष्ट्यच आहे. मूळ समीपता तत्व असणाऱ्या आकृतीस धक्का लागेल असे विचलन घडले तर मात्र संवेदन संघटन बदलेल. समजा आकृती 1 मध्ये समीपता तत्व न बदलता एखादे वेगळे वैशिष्ट्य आणले तर काय होते ते पहा. तुमच्या सहज लक्षात येईल की या आकृतीत भरीव बिंदूंच्या तीन उभ्या ओळी किंवा तीन भरीव बिंदूंच्या आडव्या ओळीही दिसतील व त्या सहा असतील. ते पोकळ वर्तुळाच्या बाबतीत दिसते, पण कोणत्याही प्रकारे तीन भरीव बिंदू व तीन पोकळ वर्तुळे आडव्या ओळीत आहेत असे संवेदन संघटन सहज होत नाही. 2. समानतेचे तत्व, सादृश्याचे तत्व, लॉ ऑफ सिमिलॅरिटी. रंग, आकृती, विस्तार आदीबाबत समानता असणाऱ्या अंगांना परस्पर एकत्रित करण्याची प्रवृत्ती असते. समानता असणारे घटक समूहरूपाने एकत्रितपणे दिसतात. समानता असणाऱ्या भागांना एकत्रित करून समग्र रूपाने संवेदन होते. समानता नसणारा एखादा घटक उपस्थित असला तरी त्याकडे आपले लक्षही जात नाही. जर लक्ष गेलेच तर ते सर्वस्वी वेगळेच दिसते. आकृती क्र. 3.4.1 वरील आकृती क्र. 3.4. अ कडे बघितल्यास त्यातील फुलाकडे आपले लक्ष सहजपणे जाते व त्यावेळी आपणास पाच उभ्या व तीन आडव्या रेषांवर फुलाचे संघटित आकृती म्हणूनच संवेदन होते. जर आपले लक्ष वर्तुळाकडे गेले तर चार उभ्या रेषांवर व दोन आडव्या रेषांवर एक संघटित आकृती दिसते. आकृती क्र. 3.4. आ असणारा एक चौकोन दिसतही नाही वा त्याकडे लक्षही जात नाही, कारण तो वेगळाच आहे.
फुलाशी वा वर्तुळाशी त्याचे संघटन होत नाही. याचा अर्थ समानता असणारे भाग एकत्रित होऊन संघटन बनते व त्याचे समग्र संवेदन होते. समान असणाऱ्या उद्दीपकांचे एकत्रित समग्र रूपाने संवेदन होते. हे आकृती क्र. 3.4. आ कडे पाहिल्यावर सहज लक्षात येईल. वर्तुळाची एका सरळ रेषेत तर फुल्यांची एका सरळ रेषेत पाहण्याची संवेदन क्रिया होते. 3. सातत्याचे तत्व, निरंतरतेचे तत्व, लॉ ऑफ कंटिन्युटी. आकृती क्र. 3.5. अ आकृती क्र. 3.5. आ निरनिराळ्या उद्दीपक घटकांमध्ये एक प्रकारे सातत्य असले म्हणजे त्या घटकांचे साहजिक एका गटात संयोजन होते. सातत्यभंग करणारे घटक अशा प्रकारे त्या गटात संयोजित होऊ शकत नाहीत. उदाहरणार्थ, वरील आकृतीमध्ये तिच्या घटकांचे दोन गटांत संयोजन झाल्याचे लक्षात येते. वस्तुतः हे सर्व घटक समान असून त्यांच्यातील परस्परांतील अवधान व संवेदन आणि अध्ययन 20. पृ. 18 वरील आकृती क्र. 3.1. या आकृतीत पहिली आकृती इतर आकृत्यांमध्ये समाविष्ट आहे, परंतु त्यातील काही आकृत्यांत ती लवकर दिसते तर काहींमध्ये ती ओळखणे कठीण जाते. व्यक्तीला पहिली आकृती इतर सर्व आकृतींमध्ये समाविष्ट आहे असे सांगितले तर मूळ व्यक्तीचे संवेदन शक्य होते, परंतु तसे न सांगितले तर मूळ आकृती इतर आकृत्यांमध्ये असूनही लवकर दिसत नाही. व्यक्तीच्या संभाषणातसुद्धा शब्दांचा अर्थबोध होण्यासाठी संदर्भ माहीत असणे जरुरीचे असते, नाहीतर अनावस्था प्रसंग निर्माण होऊ शकतो. खालील शब्दरचना पहा. आपण वरसंशोधनास निघाला वाटते, कशाला आताच वर जाण्याची इच्छा करता? टेबलवर काय पदार्थ आहेत? या तिन्ही वाक्यात वर या शब्दाचा वापर केला आहे, पण तिन्ही वाक्यांत वर या शब्दाचा अर्थ वेगवेगळा आहे, संदर्भ वेगळे आहेत. 7. आच्छादनाचे तत्व. आच्छादन तत्वाचा वस्तूच्या विभिन्न अंगाच्या संघटनावर प्रभाव पडत असतो. एखादी आकृती तुटक असूनही आच्छादनामुळे ती पूर्ण स्वरूपात पाहिली जाते. त्या रेखांकडे लक्ष दिल्यास ती आकृती संघटित व बद्ध अशी पूर्ण स्वरूपातच आपणास दिसते. वरील आकृती क्र. 3.8. मध्ये काय दिसते? आपण निश्चित म्हणाल त्रिकोण, वर्तुळ, चौकोन व षटकोन असणाऱ्या आकृत्या आहेत. खरे पाहता प्रत्येक आकृतीतील रेषांकडे बारकाईने लक्ष द्या. असे दिसेल की त्रिकोण नाही पण तीन रेषा आहेत व त्या एकमेकांना मिळालेल्या नाहीत. तीच गोष्ट वर्तुळ, चौकोन, षटकोन यांची आहे. रेषा पूर्ण मिळालेल्या नसतानाही आपणास त्रिकोण, वर्तुळ, षटकोन आहे असे संघटित वेदन झाले ते आच्छादनामुळेच, नसलेले भाग आहेत असे समजून पूर्ण त्रिकोण दिसला, चौकोन दिसला. 8. दिशेमुळे येणारे संवेदन संघटन. समजा आपण फक्त 9 ठिपके घेतले. त्या 9 ठिपक्यांपासून खालील 5 आकृत्या तयार केल्या जातात. ओळ, गोल, वक्र, इंग्रजी एसचा आकार, त्रिकोण. प्रत्येक आकृतीत तसे ठिपके 9 आहेत. या वेगवेगळ्या आकृती व्यक्त होणाऱ्या दिशेमुळे उत्पन्न झाल्या आहेत.
खरे तर ह्या सर्व आकृत्यांमध्ये ठिपके तुटक तुटक असूनही त्यातील प्रत्येक आकृतीची रचना हा तुटकपणा भरून पूर्ण रूपाने पाहिली जाते. अर्थात हे दिशेमुळे घडले आहे. अशा तऱ्हेने बाह्य उद्दीपक घटक स्वरूपानुसार संवेदन अनुभवाचे प्रारंभिक संघटन होत असते. अनुभव व अध्ययन नसतानाही तसेच होते. यावरून हे जन्मजात असावे की काय अशी दाट शक्यता वर्तविता येते. सांवेदनिक स्वरूप, पार्श्वभूमी व आकृती यातही आढळते. भ्रमाची घटना अल्युजन व भासमान गती फाय फिनॉमिनन हेही प्रारंभिक संघटनाचे उदाहरण म्हणून देता येईल. 3.4. सारांश. आतापर्यंत आपण संवेदनाचा अर्थ, वेदन व संवेदनाचा संबंध, संवेदनासंबंधीचा समष्टीवादी दृष्टिकोन व संवेदनिक अनुभवाचे प्रारंभिक संघटन कसे होते व त्याची विविध तत्त्वे याची माहिती मिळविली आहे.